आता ह्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? बरं का, मनसेचा वापर होतो आहे, तो वापर कोणाविरुद्ध होतो आहे? तो वापर बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेविरुद्ध होतो आहे, तो वापर महाराष्ट्राच्या विरुद्ध होतो आहे आणि तो वापर मराठी माणसाची संघटना फोडण्यासाठी होतो, एवढंच मी सांगू शकतो.
राऊतांचं म्हणणं आहे, संजय राऊतांचं मनसेचा वापर केला गेला मराठी माणसासाठी, बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधात असा वापर केला जातो.
खरं तर शिवसेना आणि शिवसेनेला संपवण्याचं या महाराष्ट्रात जर सगळ्यात मोठं पाप जर कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलं. 2019ला ज्या पद्धतीने अभद्र युती त्या माणसाने केली आणि काँग्रेस सोबत गेले, त्याच दिवसापासून शिवसेनेची उतरता काळा सुरू झाली होती. त्याची फक्त तारीख निश्चित व्हायची बाकी होती, ती तारीख आता निश्चित झाली. तर मला असं वाटतं की जर बाळासाहेबांचा पक्ष आणि मराठी माणसाची लाज काढण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते संजय राऊतांनी केलेलं आहे. त्यामुळे संजय राऊतांनी मनसेचा विचार करू नये. आम्ही पुन्हा उभे राहू, पुन्हा आमच्या ताकदीवर उभे राहू. बाळासाहेबांना पण उभं राहायला 37 वर्ष लागली होती, त्यामुळे आम्हाला काही घाई नाहीये. संजय राऊतांना सत्तेत बसण्याची घाई असते, संजय राऊतांना मुख्यमंत्री बसवायची घाई असते, संजय राऊतांना विरोधी पक्षनेता बसवायची घाई असते. त्यामुळे संजय राऊत हा शिवसेना पक्ष घेऊन डुबतील एवढं नक्की.